सध्या महाराष्ट्रात चावडी वाचन व गणन हा निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत आपण कार्यक्रम घेत आहोत. त्याचं रेकॉर्ड काय ठेवायचं याबाबत आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये आपल्याला उपस्थिती पत्रक ठेवावं लागेल. चावडी वाचन व गणन दिनांक 5/4/2025, टप्पा क्रमांक 2, वेळ होती 9 वाजता. स्थळ, हे स्थळ निवडत असताना आपल्याला शाळा सोडून बाहेर इतरत्र कुठे घ्यायचे, त्यामध्ये मंदिर, समाज मंदिर, सभागृह, एखाद्या व्यक्तीच्या घराच्या पडवीमध्ये आपल्याला आपल्याला जे योग्य असेल ते स्थळ आपण लिहायचं आहे. त्यानंतर उपस्थिती पत्रकामध्ये आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, पालक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेले अधिकारी यांच्या नोंदी आपल्याला या ठिकाणी सही, या सर्वांच्या सह्या उपस्थिती पत्रकावर घ्यावे लागतील. यानंतर आहे अहवाल लेखन कसा करावा. चावडी वाचन व गणन अहवाल लेखन, दिनांक असेल, स्थळ जे पूर्वी लिहिलं आहे तेच, वेळ 9 वाजता. यामध्ये निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत चावडी वाचन व गणन कार्यक्रम दिनांक 5/4/2025 रोजी स्थळ जे काही आपलं स्थळ असेल त्या ठिकाणी नोंदवायचं आहे. सकाळी 9 वाजता घेण्यात आला. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, त्यांचं नाव, त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सरपंच, जे काही ग्रामपंचायत असेल तिचं नाव, त्याचबरोबर सरपंचांचं नाव लिहून आपण यांची प्रमुख उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला गावातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालकवर्ग त्यांची नावं लिहायची आहेत आपल्याला आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अध्ययन क्षमता प्राप्त असणाऱ्या विद्यार्थ्यांचे वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया या कौशल्यावर आधारित प्रश्न विचारून विद्यार्थ्यांच्या क्षमता सर्वांसमोर तपासण्यात आल्या. या चावडी वाचनासाठी इयत्तावर विद्यार्थी संख्या, त्या विद्यार्थ्यापैकी किती विद्यार्थ्यांचं चावडी वाचन घेण्यात आलं ते या ठिकाणी नमूद करायचं आहे. जसं की इयत्ता दुसरीतील 4 विद्यार्थ्यापैकी 3 विद्यार्थी, म्हणजे या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं चावडी वाचन घेतलेलं नाही. याच पद्धतीनं इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आपल्याला चावडी वाचन हे दुसरी ते पाचवीच्या वर्गाचं घ्यायचं आहे. तर इयत्ता दुसरीतील एका विद्यार्थ्यासाठी, त्याचबरोबर चौथीतील एक विद्यार्थी जो की अध्ययनस्तर क्षमता प्राप्त झालेला नसलेला विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यासाठी कृती आराखडा तयार करण्यात आल्याचे सभेला सांगण्यात आले.
यावेळी विद्यार्थ्यांची प्रगती पाहून सर्वांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक जे काही नाव असेल ते नाव लिहायचं आहे व सर्व शिक्षक त्या शिक्षकांची नावं लिहायचे आहेत, उपस्थित होते व शेवटी एका शिक्षकांचं नाव लिहून या सरांनी सर्वांचे आभार मानून या ठिकाणी चावडी वाचन कार्यक्रम संपल्याचे जाहीर केले. अशा प्रकारे अहवाल लेखन आपण करू शकतो. आपण शाळा स्तरावर उपस्थिती पत्रक आणि त्याचबरोबर अहवाल अशा दोन गोष्टी ठेवून आपलं रेकॉर्ड अद्ययावत ठेवू शकतो. धन्यवाद.